AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने बुधवार 9 जुलै 2025 पासून सुरू झालेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवाचा समारोप आज दहीहंडी फोडून झाला. हबप सौ प्राची व्यास बोरिवली यांच्या भावपूर्ण कीर्तनाने उत्सवाचा अंतिम दिवस भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. उत्सवाच्या सांगता दिनानिमित्त सकाळी 6:50 वाजता संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर यांनी श्रीच्या समाधी मंदिरात पाद्यपूजा केली. त्यानंतर सकाळी 7 वाजता गुरुस्थान मंदिरात रुद्राभिषेक करण्यात आला. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या काल्याच्या कीर्तनानंतर समाधी मंदिर परिसरात तात्या पाटील कोते यांचे वंशज श्री पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, 3 दिवसाचा उत्सव साईबाबा मंदिरामध्ये पार पडलेला आहे. कशा पद्धतीने उत्सव पूर्ण परिपूर्ण झाला, सांगता कशी झाली आणि सर किती भाविकांनी या 3 दिवसात दर्शन घेतलं?
ओम साईराम. ओम साईराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दिनांक 9 जुलै ते 11 जुलै या 3 दिवसामध्ये गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. 10 जुलै हा उत्सवाचा मुख्य दिवस होता आणि आज जे आहे ते काल्याचे कीर्तनाने जे आहे ते उत्सवाची सांगता झालेली आहे. या 3 दिवसामध्ये जवळपास 3 ते 3.5 लाख भाविकांनी जे आहे ते देशविदेशातील वेगवेगळे भाविक या ठिकाणी आलेले होते आणि अत्यंत मनोभावे समर्पित भावनेने जे आहे ते त्यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. उत्सवाच्या कालावधीमध्ये संस्थांच्या वतीने जे आहे ते भक्तांची राहण्याची व्यवस्था, त्यांचे दर्शनाची व्यवस्था आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती. दर्शनानंतर बुंदी प्रसाद वाटप असेल, लाडू प्रसादाचं वाटप जे आहे प्रत्येक डिपार्टमेंटला जे जे काम दिलेलं होतं प्रत्येकाने चांगल्या रीतीने केलेलं आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये हा उत्सव जो आहे तो पार पडलेला आहे. रात्रीचा जो रथाची मिरवणूक जी होती त्या रथाच्या मिरवणुकीसाठी मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळालेला होता. मोठ्या प्रमाणे भाविक, त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थसुद्धा जे आहेत ते मोठ्या उत्साहामध्ये या 3 दिवसीय उत्सवामध्ये सहभागी झाले होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.